नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Eureka Learningमध्ये मी गंगा सीतापराव आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपण इयत्ता पाचवीचा स्कॉलरशिपचा आणि आठवीचा मराठीचा सिलेबस सुरू केला होता. पाचवीचा आपण मागे उतारावरील आधारित प्रश्न बघितले होते की कशा प्रकारे सोडवायचे. तर आज आपण कविता व कवितेवर आधारित प्रश्न कसे असतात व कशा प्रकारे ते सोडवायचे याच्याविषयी बघणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, इकडे सगळ्यांनी ला-, लक्षपूर्वक मी काय काय मुद्दे सांगते ते लक्षपूर्वक ऐका, काळजीपूर्वक पहा. चला, सर्वात पहिले तर कविता व कवितेवरील आधारित प्रश्न जर सोडवायचे असेल तर आपल्याला नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की प्रथम कविता पूर्णपणे व काळजीपूर्वक वाचा. लगेच प्रश्न पाहायचे नाही. आधी काय करायचं, जी पूर्ण कविता दिलेली आहे ती एकदा काळजीपूर्वक नीटपणे वाचा आणि कवितेचा आशय व अर्थ समजून घ्या. तिचा नेमका त्या कवितेमधून आपल्याला नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे याच्याकडे लक्ष द्या. कवितेवर किमान तीन प्रश्न विचारले जातील. किमान म्हणजेच काय, कमीत कमी, जास्तीत जास्त, अ, तीनपेक्षा जास्त किंवा पाच पण प्रश्न विचारले जाऊ शकतात, असा याचा अर्थ होतो. कवितेखाली दिलेले प्रश्न नीट वाचा. आता एकदा तुम्ही जर कविता काळजीपूर्वक वाचली, त्याचा आशय समजून घेतला, एकदा आशय आपल्याला पूर्णपणे समजला की आपण ते प्रश्न सोडवायला सुरू करायचे. <clears throat> प्रश्नांचे उत्तरे शोधताना सर्व पर्याय पडताळून पहा. <clears throat> सर्व प-, पर्याय जे असतील, म्हणजे जे ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला एक दोन तीन चार, म्हणजे प्रश्न वाचल्यानंतर सर्व ऑप्शन्स काय करा तुम्ही चेक करून बघा, पडताळून बघा. प्रश्नांचे उत्तर शोधताना सर्व पर्याय पडताळून झाले की मग काय करायचं, घाई न करता योग्य उत्तराची खात्री झाल्यावरच त्या पर्याय क्रमांकाचे वर-, वर्तुळ रंगवा. म्हणजे तुम्हाला शंभर टक्के खात्री झाली की हेच याचं उत्तर आहे तरच काय करा, त्याला त्याच्या क्रमांकाचा जो वर्तुळ आहे त्याला रंगवा. नाहीतर काय करा की थोडा विचार घ्या आणि काय करा मग नंतर ते प्रश्न सोडवा. कवितेच्या ओळींच्या क्रमानुसारच प्रश्न विचारले जातील असे नाही. आता समजा काही प्रश्न आहेत की ते त्याच्या ओळी आधी आहेत, पण तो ज्या ओळी आधी आहेत त्याच्यावर आधारित प्रश्न आपल्याला शेवटी पण विचारला जाऊ शकतो किंवा मध्यभागी पण असू शकतो. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला आधी काय करावे लागते, पूर्ण कविता वाचन करून घ्यावी लागते. चला तर मग आता आपण काय करूया, कविता व कवितेवर आधारित प्रश्न हे सोडवायला सुरुवात करूया. तुमची कविता सरावासाठी जी कविता आपल्याला दिली आहे ती कोणती आहे, कविता क्रमांक एक बघूया आपण आज. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही, सोनेरी हे दूत आहे आले घरट्यांच्या दारापाशी, डोळ्यांवर झोप कशी अजूनही. लगबग पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे चोहींकडे. झोपलेल्या आशा तुम्ही आणायचे मग कोणी, बाळासाठी चारा पाणी चिमुकल्या. बाळाचे मी नाव घेता जागी झाली चिऊताई, उठोनिया दूर जाई भुरभुर. आता बघा, ही कविता आपण वाचली. आता या कवितेवरचा पहिला प्रश्न काय विचारलाय? कवितेतील वर्णनावरून गोड गाणे कोण गात आहे? बघा, इथं गोड गाणे शब्द शोधायचा. आता इथं बघायचं कुठं आहे गोड गाणे, इथं सापडला आपल्याला. म्हणजे लगबग पाखरे ही गात गात गोड गाणे, म्हणजे चिमण्या, पाखरे, लहान बाळ, आई, कोण गात आहे गोड गाणे? पाखरे. मग याचं काय येईल पर्याय क्रमांकचं? दोन येईल. काय येईल याचा पर्याय क्रमांक उत्तर? दोन. आता दुसरं बघा, पाखरांची लगबग कशासाठी चालू आहे? आता लगबग वगैरे शब्द तुम्हाला बघायचा, इथं कुठं दिसत आहे लगबग शब्द कुठं आहे? पाखरांची लगबग हा इथं आहे बघा, दाणे टिपण्यासाठी. पाखरांची लगबग कशासाठी चालू आहे? दाणे टिपण्यासाठी. टिपतात बघा दाणे चोहीकडे, म्हणजे लगबग पाखरे ही गात गात गोड गाणी, टिपतात बघा दाणे चोहीकडे. मग टिपतात बघा दाणे चोहीकडे म्हणजे लगबग यांची कशासाठी चालू आहे? दाणे टिपण्यासाठी. म्हणजे बघा याच्या या तीन ओळीमध्येच आपल्याला दोन उत्तरं सापडले. <clears throat> पुढचं आहे बघा, कवितेत सोनेरी दूत कोणाला म्हटले आहे? सोनेरी दूत कोणाला म्हटले कवितेमध्ये? बघा आता वरचं वाचा, कुठे तुम्हाला सोनेरी दूत हा शब्द दिसतोय पाहायचा. हम्म, आता बघा इथं सेकंड याच्यामध्ये सोनेरी हे दूत आले घरट्यांच्या दारापाशी, डोळ्यावर झोप कशी अजूनही. म्हणजे उजाडले बघा, उठा उठाची उताई सारीकडे उजाडले, म्हणजे जे काय सूर्य आहे बघा, सूर्य ऑप्शन बघायचं. आता सोनेरी दूत आहे पाखरांना तर म्हणता येणार नाही, चिऊताईला पण म्हणता येणार नाही. कवितेनं स्वतःलाच म्हण कवीने स्वतःलाच म्हटलंय का? नाही. म्हणजे सूर्याची किरण कसे असतात? सोनेरी. मग सोनेरी दूत म्हणजे काय? जो सूर्यकिरण घेऊन आलाय सोनेरी, त्याला आपण काय म्हणतो? सोनेरी दूत म्हणतो. मग तो कोण आहे? सूर्यांच्या किरणांना आपण काय म्हणतो? सोनेरी दूत. अशा प्रकारे आपण या तिन्ही प्रश्नांची उत्तरं कविता क्रमांक एकची बघितली. आता आपण कविता क्रमांक दोनची उत्तरे तशाच प्रकारे बघूया. पहिले कविता काळजीपूर्वक वाचा.
ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला मधुर संसार. ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले. तो तुरुंग तो उपवास, ते साखळदंड तनुस. कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले. बघा, अमर हुतात्मे ही खूप छान सुंदरशी कविता दिलेली आहे. त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे? प्रश्न सोडवायचे आहेत. पहिला आहे बघा, कवितेत माता कोणास म्हटले? देशाला, आईला, तुरुंगाला की हिमशिखरांना? इथं बघा, क माता कोणाला म्हटले? देशाला म्हटले, कारण ह्या अमर हुतात्मे कोणासाठी लढले होते? देशासाठी. आपल्याला बघण्याची बी गरज नाही बघा परत याचं उत्तर काय येईल ते. देशभक्तांच्या आयुष्याची तुलना कोणाशी केली आहे? पर्याय काय काय आहे बघा, मधुर संसाराशी, स्वतः जळणाऱ्या ज्योतिषी, हिमशिखरांशी आणि ध्वजाशी. ज्योती समजीवन जगले. आता हे बघा याच्यामध्ये एक ओळ की ज्योती समजीवन जगले म्हणजे स्वतः जळणाऱ्या ज्योतिषी काय केलेलं आहे? देशभक्तांची काय केलेली आहे? तुलना केलेली आहे. देशासाठी लढणाऱ्या देशभक्तांना ज्या गोष्टींना तोंड द्यावे लागले त्यात पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश नाही? आता त्या गोष्टी जे काही देशासाठी लढणाऱ्या देशभक्तांना सामोरे जावे लागले त्याच्यापैकी कोणती गोष्ट नाही हे आपल्याला शोधायचे आहे. पहिला ऑप्शन आहे तुरुंगवास सहन करावा लागला, बरोबर आहे. साखळदंडाने जखडून घ्यावे लागले, बरोबर. जनतेशी झगडावे लागले आणि काहींना फासावर जावे लागले, फासावर पण जावे लागले हे पण बरोबर आहे. म्हणजे जनतेशी झगडावे लागले हे ऑप्शन काय आहे? चुकीचं आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन. आपण दोन कविता आणि त्या कवितेवर आधारित प्रश्न कसे सोडवायचे हे आज बघितलं. तुम्ही काय करा तर तुमच्या मनाने उद्या काय करा, कविता नंबर तीन याचे प्रश्न सोडवा आणि मला लग कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच त्याची उत्तरं पाठवा. आणि जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.